41 सदस्य निवडून दिले. जालना शहराच्या जनतेचे मी मनापासून आभार मानतो. आज भास्कर आबांनी आपल्या सगळ्यांचा सत्कार ठेवलेला आहे. सर्व सत्कार मूर्ती उपस्थित आहेत. आपल्यालाही सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपला सर्वांचा सत्कार करण्यासाठी आपले माजी केंद्रीय मंत्री माननीय रावसाहेबजी दानवे, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष नारायणरावजी कुचे, आपले माजी आमदार आणि निवडणूक प्रमुख कैलासजी गोरंट्याल, गेवराईचे आमचे मित्र श्री हत्तेसाहेब आणि आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते मंडळी, आमच्या सर्व भगिनी, सर्व नगरसेवक, आपला सर्वांचा सत्कार या ठिकाणी ठेवलेला आहे, स्नेहभोजन ठेवलेलं आहे. खूप मेहनतीनं आपली ही महानगरपालिका आता निवडून आलेली आहे. जनतेचा कौल मिळालेला आहे. कैलासजी गोरंट्यालनी सांगितलं की आता उद्यापासून वार्डातले प्रश्न आहेत, विकास आहे, लोकांची कामं आहेत, आपल्या जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत आणि आपल्याला त्या जबाबदाऱ्या नीटपणे पार पाडून या शहराची सेवा करण्यासाठी लोकांनी संधी दिलेली आहे. निवडणुकीत खूप मोठी मोठी आश्वासनं आपण दिलीत. केंद्राचा पैसा, राज्याचा पैसा आणू, जिल्हा नियोजन मंडळाचा पैसा घेऊ, जालना शहराचे जे प्रश्न आहेत, विकास आहे, या शहराला सुजलाम सुफलाम करू, मराठवाड्यातलं हे शहर टॉप 10 करू. खूप काही बोलून झालंय. आता उत्सुकता आहे की सगळ्यांच्या मनात कोण महापौर होणार, महापौर होताना काही वाद होईल का, काही यांच्यात मतभेद आहेत का, कैलास शेठचा होणार का दानवे साहेबाचा होणार? काही चिंता करू नका. आम्ही बसू 4-5 जण आणि 1-2 घंट्यात सगळं सुरळीत होईल. बाई सुरक्षित, बाळ सुरक्षित, डिलेव्हरी नॉर्मल. काही होणार नाही, कुठं जाणार नाही, कुठं दिल्लीला जायचं काम नाही, मुंबईला जायचं काम नाही, वरून आदेश आणायचं काम नाही. आम्ही बसू आणि व्यापक चर्चा करू. कोणी महापौर होईल, कोणी उपमहापौर होईल, कोणी स्टँडिंग कमिटीचा चेअरमन होईल, कोणी सभापती होतील आणि सगळ्यांना संधी मिळत नसते. आपल्या पक्षाचा एखादा माणूस पदावर बसेल आणि पदं आहेत ना, भविष्यात 5चे 5 आमदार भाजपचे करायचे आपल्या जिल्ह्यात, खासदार भाजपचं करायचं, जिल्ह्यात फक्त आणि फक्त एक हाती सत्ता भारतीय जनता पक्षाची आणायची. उद्या. जिल्हा